बुद्धगया विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी गेल्या महिन्याभरापासून देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. आंदोलनकर्त्या बौद्ध धर्मीय बांधवांची रास्त अशी मागणी आहे की जे संविधानानं अधिकार दिला आहे की आपलं धर्म स्वातंत्र्य, आपल्या धम्माचं जर विहार असेल, मंदिर असेल, मस्जिद असेल, जे काय धार्मिक स्थळ असेल त्या धार्मिक स्थळावर त्याच समाजाचे लोक ट्रस्टी म्हणून असतात, त्यांच्याकडेच तो अधिकार असतो आणि सर्व मंदिरांमध्ये मस्जिदमध्ये ते आहे. परंतु संपूर्ण भारतीयांचं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी बुद्धविहार जे आहे ते बुद्धविहार मात्र ब्राह्मण समाजाच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहे आणि जो ॲक्ट तयार केला गेला तो ॲक्टच मुळी हा अन्यायकारक आहे की त्यामध्ये सांगितलेलं आहे की त्या ट्रस्टचा अध्यक्ष जो आहे तो हिंदू असावा. हे अत्यंत अन्यायकारक अशी बाब आहे आणि लोकशाही मूल्यामध्ये ती बसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिलेला आहे, धर्मस्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या मूल्यांच्या आधारे या सरकारनं जे सांगतात सबका साथ सबका विकास, तर धर्मस्वातंत्र्याचा आधारे ते जे विहार आहे ते मुक्त करण्यात यावं आणि तिथं जे बौद्ध धर्माच्या मूल्यांच्या विपरीत जे काही घडतं आहे, जे बौद्ध धर्माच्या नियमात बसत नाही असे कर्मकांड त्या ठिकाणी करून बौद्ध धर्माच्या तत्वाला एक तिलांजली देण्याचं काम होते आहे, ते थांबवण्यात यावं आणि बौद्ध धर्मियांची ही जी मागणी आहे ही रास्त मागणी मान्य करण्यात यावी. अन्यथा शांततेच्या मार्गानं बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे जे शांततेचं तत्व आहे त्या मार्गानं हे जे आंदोलन सुरू आहे हे आंदोलन निश्चितपणे उग्र स्वरूप धारण करेल आणि त्याचं जे परिणाम आहे ते देशभर भोगावे लागतील आणि त्यामुळे शासनानं मागण्या त्वरित मान्य कराव्या आणि बुद्धविहार जे आहे ते बौद्ध धर्मियाच्या ताब्यात द्यावं. यासाठी आंबेडकर कुटुंबियांनी जे आवाहन केलं तर आंबेडकर कुटुंबियाच्या आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेचा एक जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून प्रतिनिधी म्हणून आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि संबंध बौद्ध समाजाला एकच आवाहन असेल की या लढ्यामध्ये सर्वांनी एकसंघपणे सहभागी व्हायचं आहे आणि आपला हक्क अधिकार हा मिळवायचा आहे, एवढीच विनंती या माध्यमातून मी करतो.
जय भीम.